एस दळवी आई घृणेश्वर आणि Mumbai Pune adventure trekking group यांच्या संयुक्त विद्यमाने सीड बॉल च्या माध्यमातून वृक्षारोपण संपन्न. पनवेल प्रतिनिधी. पर्यावरण संवर्धनासाठी एस दळवी आई फाउंडेशनद्वारे मे महिन्यात बेलापूर येथे बीजगोळे अर्थात सीडबॉल तयार करण्याचा एक उपक्रम राबविण्यात आला होता. दळवी घृणेश्वरचे संस्थापक श्री रामचंद्र दळवी व श्रीमती सीता दळवी हे दोघेही पर्यावरणप्रेमी असून पर्यावरण संवर्धनासाठी ते नेहमीच कार्यरत असतात. राज्यातील अनेक भाग असे आहेत ज्या ठिकाणी जागा तर आहे मात्र प्रत्यक्ष जाऊन वृक्षारोपण करता येत नाही आणि अशा भागात पोहोचण्यासाठी Mumbai Pune adventure trekking group यांच्या सहाय्याने या सीड्स बॉल्सचे प्रत्यारोपण करण्यात येणार आहे. या ट्रेकिंग ग्रुपद्वारे वर्षभर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी ट्रेकिंग्स तसेच विविध सहलींचे आयोजन केले जाते. एस दळवी आई घृणेश्वर आणि Mumbai Pune adventure trekking group यांच्या संयुक्त विद्यमाने ट्रेकिंगसाठी गेलेल्या ट्रेकर्सनी दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस पंढरपूर जवळील वेळापूर येथे सदर सीडबॉल्स थ्रो करण्यात आले. या उपक्रमामुळे विविध प्रकारची वृक्षवल्ली नक्कीच बहरताना दिसून येईल. ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रहशांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर नऊ दोन सात शून्य पाच एक दोन आठ एक पाच नऊ चार दोन तीन तीन आठ दोन चार सात शून्य.
आपले हक्काचे मराठी channel Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.